नमस्कार friends, new fashion maker JH मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इथे नऊवार साडी शिवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 मीटर अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण जितकी उंची आहे तेवढी उंची मोजून बाकीचं आपण कट करणार आहोत अस्तर आणि त्यानंतर आपण माप टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच करायचा आहे. तर इथे 36 इंच कंबर होती, तर कमरेचा चौथा केला आपण 9 इंच, त्यामध्ये 2 इंच ऍड केले आणि अशा पद्धतीने इथे 11 इंचावर मार्क केलेला आहे. आणि आसनसाठी फ्रेंड्स आपण इथे जितका आपण आपला सीट ग्रेड आहे त्याचा आपल्याला 1/3 करायचा आहे आणि 2 इंच ऍड करायचे त्याच्यामध्ये. तर मी इथे 15 इंच घेतलेलं आहे. 15 इंच सफिशियंट असतं, प्रत्येक मापाला व्यवस्थित बसून जातं. पुढे 2.5 इंचावर मार्क करायचा आहे फ्रेंड्स आणि बॉटमच्या साईडला तुम्हाला जेवढा पण बॉटम आहे त्याचा निम्मा करायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच ऍड करायचे आहेत आणि अशा पद्धतीने क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे आणि हे फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. वरच्या साईडला आसनचा आकार द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. फ्रेंड, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण पदराचं माप टाकूयात. पदराचं माप टाकण्यासाठी जेवढी आपली उंची आहे त्याच्या आपण इथे दुप्पट घेणार आहोत. आणि फ्रेंड्स, साडी कशी अंथरली हे पहिले नीट बघून घ्या. सुलटी साईड आहे साडीची आणि इथपर्यंत डबल 41 मी घेतलेले आहेत, म्हणजेच 82 इंच घेतलेले आहेत. त्यापुढे मी आता इथे 15 इंच अजून ऍड करणार आहे. इथे आपण 15 इंचावर मार्क करून घ्यायची एक्स्ट्रा. वरच्या साईडला फ्रेंड आपल्याला डबल 41 म्हणजेच 82 इंच घ्यायचे आहेत. तर हे बघा, पदर कसा आहे, साडी कशी अंथरलेली आहे ते खूप गरजेचं आहे फ्रेंड्स नीट बघणं. जे नवीन आहेत चॅनलवर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा फ्रेंड्स आणि कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने खाली 15 इंच आपण एक्स्ट्रा घेतल्यामुळं आता ही लाईन जी आहे ती क्रॉसमध्ये आलेली आहे आणि ही क्रॉस लाईन आपण कट करून घ्यायची आहे आता. तर हे पहा, इथे आपण हा पदर कट करून घेतलेला आहे आणि नेसत्या पदराच्या साईडने अशा पद्धतीने 4 फोल्ड करून ठेवायचं आहे फॅब्रिक. वरती जर तुम्हाला काही एक्स्ट्रा येत असेल तर ते सुद्धा कट करायचं आहे, म्हणजे एक्स्ट्रा ठेवून कट करायचं आहे. तर हे बघा, मला इथे फक्त 1च इंच एक्स्ट्रा भेटलाय. तर आता आपण बॅक साईडचे दोन्ही पण काष्टे हे करूयात, कट करूयात. पण फ्रेंड्स इथं प्रॉब्लेम एक आहे की इथे दोन्हीही काठ सेम नाहीयेत, तरी सुद्धा आपण आता सध्याला हे फॅब्रिक कट करून घेऊया. 41 प्लस 5 इंच घ्यायचं आहे, तर 46 इंचावर इथे आपण मार्क करून हे फॅब्रिक कट करून घेऊयात. आणि जर आपल्याला फॅब्रिक उरलं पुढे जाऊन तर आपण आणखीन एक सेम काठाचं फॅब्रिक घेऊयात आणि ते कट करूयात.
तर अशा प्रकारे आसनचा भाग घ्यायचा आहे उरलेल्या साडीवर आणि आसनचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून आपल्याला 6 ते 7 इंच सोडून आपल्याला मिऱ्या टाकायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा, इथे आपण आता मिऱ्या बनवतो इथे साडीच्या, त्या कशा पद्धतीने बनवतोय ते नीट बघा फ्रेंड्स. हा जो वरचा साईड आहे फ्रेंड्स हा आपण कट करून घेणार आहोत आणि यातच आपण बॅक साईडचा जो काष्टा आहे एक तो काढून घेणार आहोत, कारण की इथे काठ साडीचा सेम नाहीये म्हणून हा प्रॉब्लेम आलाय. तसं जर तुमच्या साडीचा काठ जर सेम असेल तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि जे माझं डबल काम वाढलंय ते तुम्हाला होणार नाही आणि अगदी व्यवस्थित अशी तुमची ही साडी स्टिच होईल. तर हे बघा फ्रेंड्स, अशा पद्धतीने तुम्हाला मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. जी शेवटची मिरी आहे ती अशा पद्धतीने सिम्पली फोल्ड करून घ्यायची आहे आणि वरती जे फॅब्रिक उरलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा फ्रेंड्स, त्याच ह्याच्यामध्ये मी हा बॅकचा आणखीन एक काष्टा काढते. काठाची बाजू तुमच्या विरुद्ध साईडला आली पाहिजे अशा पद्धतीने 5 इंचावर मार्क करून हाफ सर्कल करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. वरच्या साईडला आसन ठेवायचं आहे आणि ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आसनचा आकार. फ्रेंड्स, खूप पटपट बोललं जात आहे कारण की जो आपला व्हिडिओ आहे तो खूप मोठा नको व्हायला म्हणून. तर अशा पद्धतीने हे 5 नंबरवर जॉईन करून घ्यायचं आहे पूर्ण. तर हा जो पदराचा भाग आहे तो अशा पद्धतीने तुमच्या साईडला जे फॅब्रिक आहे त्या साईडला त्या आसनवर जॉईन करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता हा जो काष्टा आहे तो वरच्या साईडने प्लेन शिवायचा आहे आणि खाली जेवढं फॅब्रिक उरेल त्याच्यात चुन्या टाकून घ्यायच्यात फ्रेंड्स. आता हे बघा, तिथे नसेल समजलं तर मी पुन्हा एकदा सांगते की हे आसन असं वरच्या साईडला पूर्ण एकसारखं शिवायचं आणि खालच्या साईडला आपल्याला त्या चुन्या टाकायच्यात. तर हे बघा फ्रेंड्स, दोन्हीही आसन शिवून झालेले आहेत आणि आता हे दोन्हीही आसन अशा पद्धतीने जॉईन करायचे आहेत. आणि हा जो मागचा काष्ट्याचा भाग आहे तो अशा पद्धतीने 16 इंचावर आपण मार्क करून घ्यायचा आणि हे आतल्या साईडला शिवून घ्यायचं आहे फ्रेंड्स. तर आता ह्याच्या मिऱ्या टाकून घ्यायच्यात अशा पद्धतीने दोन्ही साईडला आणि ते कमरेच्या साईडला वरती अटॅच करून घ्यायचंय. तर आता फ्रेंड्स, बॅक साईड जी आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे आणि आता ही फ्रंट साईड घ्यायची आहे. जर तुमच्या बाजूला तुम्ही असं आसन अंथराल तर त्याच्यावरती ह्या मिऱ्या ज्या आहेत त्या उलट्या ठेवून तुम्हाला शिवून घ्यायच्यात अशा पद्धतीने, हे बघा. आणि आता त्या सर्व मिऱ्या आतमध्ये टाकून हे आसन दुसऱ्या साईडचं आपल्याला शिवून घ्यायचं इथे. तर हे बघा, हे पण आपलं शिवून घ्यायचंय आपल्याला इथे.
आता संपूर्ण साडी अशा पद्धतीने दोन्ही पायांच्या अगदी अशी मध्ये टाकायची आहे. हे बघा तुम्ही, साडी अशा पद्धतीने आतमध्ये टाकून पूर्ण ही दोन्ही पायांना तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता वरच्या कमरेचं जे बेल्ट आहे तो बनवणार आहोत आपण इथे नेफा. तर कमरेचा साईज आहे तो मोजून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने उजव्या साईडला एक मार्क करून घ्यायचा आहे आणि तिथून ही पट्टी जॉईन करायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा, नेहमीप्रमाणे आपण ज्याप्रमाणे नेफा करतो त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे फ्रेंड्स. आपले आणखीनही 2-3 व्हिडिओ काष्टा साडीचे अपलोड झालेले आहेत, तिथं देखील तुम्ही जाऊन बघू शकता. लहान मुलींचे आहेत मस्तानी साडी. तर अशा पद्धतीने हा बेल्ट देखील जॉईन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे तुम्ही नीट बघून घ्या फ्रेंड्स, आणि नाहीच कळालं तर आपले आणखी पण व्हिडिओ आहेत तिथे तुम्ही जाऊन बघू शकता की नेफा कसा जॉईन करायचा तो. आणि आता ही जी तुमची साडी आहे ती ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तर हे बघा, फार काही अवघड नाहीये फ्रेंड्स ही साडी शिवणं, तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आता आपल्याला हे फोल्ड करून शिलाईवर घ्यायची आहे. तर याच्यावर एक टीप मारायची आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता. आता यावर मी फिनिशिंगसाठी काठ सुद्धा लावते, म्हणजे वरच्या साईडला काठ लावला की आणखीन छान दिसेल. आणि तुमची साडी रेडी झालेली आहे फ्रेंड्स. आता आपण या साडीचा लुक बघू. तर हे पहा फ्रेंड्स, आपली साडी ही किती सुंदर झालेली आहे. तर चला मग भेटूयात आता असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.